आज जी अतिक्रम काढलाय यावर आपली प्रतिक्रिया काय असेल पहिली?
आज जे आमचं अतिक्रमण काढले, आज जे आजपर्यंत सरपंच उद्ध्वस्त झाले, हे आता आमचं एकट्याचंच का काढलंय? कायदा हा का सर्वांना सारखा नाही का? का मोठ्या लोकांना आणि गरिबांना कायदा वेगवेगळा आहे का? आज जर जे अतिक्रमण तुम्ही काढले, फक्त चार लोकांचेच अतिक्रमण का काढण्यात आले? त्यात कुठलं राजकारण होत आहे का? जे मागचे आहेत त्यांना का अतिक्रमण नाही का? ते अतिक्रमण नाही का? ते त्यांनी का काढले नाही? जे आम्हाला पर्यायी जागा देतो म्हणले, ते नुसतं देतो म्हणले, त्याचा आम्हाला कुठलाही असं दावलं नाही की ते जागा आहे, तिथं सुव्यवस्था कुठलीही नाही, फक्त तुम्ही आम्हाला इथून उठून जावा असं का म्हणता? असा अत्याचार अन्याय आमच्यावर का करत आहात?
नगरपंचायतनं याआधी नोटीस बजावली होती का आपल्याला?
आम्हाला नगरपंचायतनं कुठलीही नोटीस न बजावता एकदम तत्काळ आले ना अचानक कारवाई आमच्यावर करण्यात आली. हा आमच्यावर अन्याय अत्याचार आहे. तुम्ही फक्त आणि फक्त आमचेच अतिक्रमण काढण्यात आलेले आहे. हिंगणी रोडचे कुठलेही अतिक्रमण दुसरं काढण्यात आले नाही. जेवढे काय मागं आहेत तिथलं कुठलंही अतिक्रमण न काढता फक्त आमचे चार दुकानाचे मागं जेवढे जे आहेत जागा जे अतिक्रम आहे ते फक्त नगरपंचायतच्या गाळ्या पुढचे आहेत.
मागं कुठलं कुठलं अतिक्रमण आहे मागं? हा हा हा
मग असं काय आहे का नगरपंचायतच्या गाळ्याच्या पुढच्याला अतिक्रम नाही, किंवा नगरपंचायतचे जेवढे गाळे आहेत त्यांनी कितीही अतिक्रम केलं तर चालेल, इतर कुणीही बसू नये, असं काही व्यवस्था आहे का?
हा हा
नगरपंचायतनं पर्यायी जागा आपल्याला दिली आहे का?
पर्याय जागा दिलेली आहे आम्हाला, पण तिथं हाय तिथं काही सोय नाही, तिथं काही व्यवस्था नाही. तिथं तिथं आम्हाला मार्केट मार्केट बांधून द्यायला पाहिजे, बंदिशी मार्केट, पाणी, लाईट काय तिथं तेव्हा आम्ही तिथं जाऊ शकतो. आम्ही तिथं आम्ही कुठं जायचं?
नाही. आता यापुढे तुमचं धोरण काय असेल?
यात फक्त राजकारण चाललेलं आहे की बाबा
यापुढे जर आम्हाला तिथं सोयीस्कर मार्केट जर बांधून नाही देण्यात आले तर आम्ही आमच्या प्रपंचासाठी तेच असंच असं बसणार.
हं.
आमच्यावर काही गुन्हा करायचा असलं तर चालेल, आम्ही मान्य आहे, आम्ही पोटासाठी इथे बसणार.
काय म्हणून बसणार?
अतिक्रम चौकात आहे, अतिक्रम फक्त
आंदोलन करणार का उपोषण करणार?
आम्ही आंदोलन करणार, उपोषण करणार, वेळ आली तर आत्मदहनही करू.
हिंगणी रोडचा अतिक्रम नाही, अतिक्रम चौकात आहे, महागाय पुढं सगळीकडे अतिक्रम आले.
हा
हा आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
अजून काय प्रश्न आहेत का?
किती अतिक्रमण आहे? फक्त हिंगणी रोडलाच अतिक्रमण आहे का? असं का फक्त हिंगणी रोडचंच अतिक्रमण काढलं, इतर ठिकाणाचं अतिक्रमण तुम्ही अजून का काढलं नाही? असा आमचा नगरपंचायतला प्रश्न आहे आणि पोलीस प्रशासनालाही प्रश्न आहे. असा अत्याचार आमच्या एकट्यावरच का? याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यावं.
दुसरं आहे. अजून कोण बोलणार आहे?
बोल केला का? बोला की तुम्ही.
त्या दुकानदाराला तीन फुटाची शासनाकडून जागा मिळालेली आहे, त्यांचं दहा ते पंधरा फूट पुढे पत्रे शेड आहे, ती अगोदर काढण्यात यावं.
हां हां हां
ती काढल्याशिवाय आम्ही इथनं उठ उठणार नाही आणि पोतं टाकून तरी इथे चार चाकी गाडा लावून उद्यापासून बसणार आहोत.
बरं बरं.
बस.